दादा, गेल्या 7 दिवसांपासून हे सगळे सारथी बार्टीचे विद्यार्थी आंदोलन करतायत. ते कुणाचं ऐकायला अनेक नेते आले, तुमच्या पक्षातून, विरोधी पक्षातून अनेक जण आले, पण काय आता विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे, कारण आज 7वा दिवस आहे.
एकतर PhDचे जे विद्यार्थी आहेत, जे सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत आणि टाटी, तर या विविध समाजाचे जे सर्व विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यांना या सर्व संस्थेच्या माध्यमातून तिथं PhD करण्यासाठी दरवर्षी काहीतरी निधी दिला जातो. 2021 पासून ही योजना सुरू झाली, 2 वर्ष ही सुरू राहिली आणि मग अचानक सरकारकडनं ती तिथं बंद केली गेली. आता इथं असणारे जे सर्व विद्यार्थी आहेत ते गरीब कुटुंबातले आहेत, सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. या सगळ्यांचं म्हणणं आहे आम्ही विद्यार्थी आहोत, आम्ही सर्व समाजाचे विद्यार्थी एकत्रित इथं आंदोलन करत आहोत, पण सरकारकडनं अजूनपर्यंत आमच्या या आंदोलनाची नोंद नाही घेतली, आम्हाला अजूनपर्यंत कोणी भेटायला आलेलं नाही, कुठलाही संदेश इथं दिला गेला नाही. यांच्या साध्या मागण्या आहेत की PhDला जो निधी पूर्वी दिला जात होता, स्कॉलरशिप दिली जात होती, ती परत एकदा सुरू व्हावी, त्यासाठी ॲडव्हर्टिजमेंट ही लवकरात लवकर काढण्यात यावी. त्याच्याचबरोबर ज्या लोकांनी आधी अप्लाय केलेला आहे पण त्यांना अजूनपर्यंत निधी मिळालेला नाही, त्यांना देत असताना ॲप्लिकेशन डेटपासून तो निधी तिथं मिळावा. आता PhD का केलं जातं? एक तर तुम्हाला प्रोफेसर व्हायचं असेल तर तिथं तुम्हाला PhD लागतं, तुम्हाला सायंटिस्ट व्हायचं असेल जेणेकरून तुम्हाला रिसर्च करायचं असेल. हे सर्व विद्यार्थी ॲग्री आणि नॉन ॲग्रीचे आहेत. कुणीतरी सोशॉलॉजीवर काम करतंय, कुणी समाजामध्ये ज्या काही सामान्य लोकांना अडचणी आहेत त्याच्यावर PhD करतंय, कुणी शेतकऱ्यावर करतंय, कुणी क्रॉप रिसर्चवर काम करतंय. म्हणजे या सर्व विद्यार्थ्यांचे जे रिसर्च आहेत ते आपल्या देशाला प्रगतीच्या पथावर घेऊन जाण्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे. आता याच्यामध्ये हास्यास्पद असं आहे, केंद्रातले मोठे नेते म्हणतात की शेतकऱ्याचं उत्पन्न आपल्याला डबल करायचंय आणि ते 2025 पर्यंत करायचं होतं. आता उत्पन्न काय हवेतून डबल करता येत नाही. याच्यामध्ये सरकारचं धोरण आणि रिसर्च या दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण केलं तर शेतकऱ्याचं उत्पन्न हे डबल होणार आहे. पण तुम्ही एका बाजूला रिसर्च संपवताय, रिसर्च दाबताय, हे कितपत योग्य आहे? आणि आज जर आपण बघितलं तर पैसा हा उगाच नको त्या ठिकाणी वाया घातला जातोय, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होतोय. आता सारथीचे विद्यार्थी इथं बसलेत आणि सारथी ज्या विभागामध्ये येते ते समाज कल्याण, त्याचे सिरसाट हे मंत्री आहेत. एका बाजूला त्यांनी केलेला 5,000चा घोटाळा आम्ही बाहेर काढतो, त्याच्यावर सरकार कुठे काय बोलत नाही. आणि इथं असणाऱ्या जर 5,000 विद्यार्थ्यांना दरवर्षी आपण स्कॉलरशिप दिली, त्यांना किती रुपये लागणार? 300 कोटी रुपये लागणार आहेत. त्यामुळे दुसऱ्या बाजूला तुम्ही भ्रष्टाचार करताय, नको त्या गोष्टी तुम्ही करताय आणि इथं असणाऱ्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर बसावं लागतंय, रस्त्यावर बसून सुद्धा तुम्ही त्यांची दखल घेत नसेल, ते फार अन्यायकारक आहे. आता सारथीच्या प्रमुखांशी आम्ही बोलतो, महाज्योतीच्या प्रमुखांशी आम्ही बोललो, त्याच्याच बरोबर आम्ही चंद्रकांत दादा पाटील साहेबांच्या ऑफिसशी बोललेलो आहे. गोखले इन्स्टिट्यूटमध्ये आज संध्याकाळी 5 वाजता एका कार्यक्रमासाठी ते येणार आहेत, त्यामुळे तिथं जाऊन त्यांना मी भेटणार आहे. काही प्रतिनिधी जे विद्यार्थ्यांचे आहेत, ॲग्रीचे काही, नॉन ॲग्रीचे काही मुली आणि अशा सर्वांना घेऊन त्यांच्याकडे जाऊन, कारण का हे सगळं धोरण बनवायची जबाबदारी ही टेक्निकल आणि हायर एज्युकेशनला दिलेली आहे, जे चंद्रकांत दादा पाटील साहेबांकडे आहे. त्यांना आम्ही विनंती करू आणि कुठेतरी या आंदोलनाची दखल घेत या विद्यार्थ्यांना न्याय द्यावा अशी आम्ही तिथे विनंती करणार आहोत.
गेल्या आठवड्यात हे विद्यार्थी राधाकृष्ण विखे पाटलांना सुद्धा भेटले होते दारूच्या कार्यक्रमामध्ये, पण त्यांनी असं म्हटलं की तुम्ही आंदोलन करू नका, तुमची जी मागणी आहे ती मान्य होऊ शकत नाही, असं तेव्हा त्यांनी म्हटलेलं होतं.
झालंय कसं की ह्या सर्व नेत्यांना अहंकार आलेला आहे. एखादं गरीब जर आंदोलनाला बसत असेल तर डायरेक्ट तोंडावर सांगून टाकतात, तुम्ही आंदोलनाला बसू नका, तुम्हाला यातून काही मिळणार नाही. म्हणजे शेतकरी वाट बघत आहेत, तुम्ही त्यांना मोबदला, जो काही आता पाऊस अतिवृष्टी झाली, आता एक मुलगा इथं बसला अक्षरशः रडतोय, तो आहे विदर्भाचा, सोयाबीनचं पीक आहे त्याच्या शेतामध्ये, मी शेताचे आता फोटो बघितले, सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. एक तर सोयाबीनला भाव नाही आणि जे काय मिळणार होतं ते अख्खं पीक आता त्याचं पाण्याखाली. त्याचा वडील त्याला फोन करून अक्षरशः रडतोय आणि म्हणतोय काय करायचं, मी माझ्या जीवाचं काय बरं वाईट करू का, असे प्रश्न या सर्व मुलांच्या आई वडिलांना आज पडलेत, कारण का सामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत. त्यामुळे हे जे काही विखे पाटील साहेब आहेत, तुम्ही किती वेळ बसला तुम्हाला न्याय मिळणार नाही. अहो विखे पाटील साहेबांना मला सांगायचंय, हे विद्यार्थी काय एकटे बसले असं समजू नका, याच्या पुढे या विद्यार्थ्यांच्या पाठीमागे आम्ही सर्वजण भक्कमपणे इथं आम्ही त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. तुम्ही जर यांची दखल घेतली नाही तर या सरकारला बेदखल व्हावं लागेल, कारण का आज तुम्ही शेतकऱ्यांची दखल घेत नाही, महिला सुरक्षतेची दखल घेत नाही, विद्यार्थ्यांची घेत नाही, युवांची घेत नाही, मग दखल घेता कोणाची? तर फक्त तिथं असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरची तुम्ही दखल घेणार आहात का? तर मग ह्या सगळ्या गोष्टींकडे कुठे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि उगाचच हे होणार नाही याच्यापेक्षा हे कसं होईल यासाठी पुढाकार घेण्याची जरूरत आहे.
7 दिवस झाले आंदोलन सुरू आहे. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, पुण्यात येऊन गेले, त्यांना वाटलं नाही का मुलांची भेट घ्यावी?
गरीब मुलं आहेत ना, कॉन्ट्रॅक्टरची पोरं आहेत का? कुणी एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या पोराली ऍक्सिडेंट केला सहजपणे तुम्ही तिथं सोडून देता. एखाद्या कॉन्ट्रॅक्टरच्या पोराली एखाद्या महिलेवर, मैत्रिणीवर गाडी तिथं चालवली तरी त्याच्यावर कुठं काय होत नाही. एखादा नेत्याचा मुलगा गाडी चालवत जर मुंबईमध्ये एखादं तिथं काय गोष्ट करत असेल तर तुम्ही अप्रत्यक्षपणे 72 तास त्याला एखाद्या खोलीमध्ये लपून तिथं कुठेही ब्लड टेस्ट होणार नाही याची दक्षता घेऊन त्याला तुम्ही वाचवता. आणि दुसऱ्या बाजूला गरीब लोक जेव्हा तिथं आंदोलन करतात त्या गरीबाकडे साधं तुम्ही बघत सुद्धा नाही का? फक्त सामान्य लोकांची पोरं आहेत. नाहीतर तुम्हाला असं वाटत असेल की मूलभूत प्रश्नांकडे लक्ष न देता समाजाला, MAHARASHTRA ला जाती धर्माच्या वादामध्ये अडकून ठेवायचं, तिथं गरीब लोक मेली तरी चालेल पण आपली राजकीय पोळी मात्र त्या ठिकाणी आपल्याला भाजता यावी अशी भूमिका या सर्व मोठ्या नेत्यांची असावी, म्हणून या गरिबाची दखल तिथं कुठेही घेतलेली नाही.
दादा, कालचा तुमचा जो व्हिडिओ व्हायरल झाला ना, खरं तर तुम्ही ज्या कुटुंबातून येता, पवार कुटुंबीय, अधिकाऱ्यांकडनं कसं काम करून घ्यायचं ते ट्रेनिंग तुम्हाला लहानपणापासून मिळतं.
आमदार
काल रोहित दादा आक्रमक दिसले, एकदम आवाज चढला, अधिकाऱ्यांना आरोतुरो झालं, त्यावरून भरपूर टीका करतायत, म्हणतायत की पवारांच्या घरातून अशी अपेक्षा नाही, तुम्ही चुकलात असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, दोन टाईपचे अधिकारी असतात. समजून सांगितलं तर त्यांना समजतं. एखादी भूमिका घेत असताना गरिबाची भूमिका मांडल्यानंतर ते त्यांना समजून त्याच्यावर नक्कीच ते मार्ग काढतात. पण जर काही गेंड्याच्या कातडी असल्यासारखं जर काही अधिकारी तिथं वागत असतील, आमचंच ऐकत नसतील, तर गरिबाचं किती ऐकणार आहे? गरीब लोक तिथं 10-10, 20-20 वेळा सुद्धा ऑफिसला जाऊन त्यांची दखल घेतली जात नाही. अनेक लोकांना तिथं आत्महत्या कराव्या लागतात, आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला जातो, तरी लोकांना तिथं दखल होत नाही. तिथं माझ्या मतदारसंघामध्ये, ते सुद्धा जामखेड शहरामध्ये, तिथं चिखलाचं खूप मोठं तिथं परिस्थिती वाईट हाताबाहेर गेलेली आहे. पिण्याचं पाण्याचं तिथं नियोजन योग्य नाही. 70-70 कोटीची आम्ही योजना तिथं केलेली आहे आणि ते पावसात सुद्धा गुडघ्या एवढं पाणी असताना तो सिमेंटचं काम तिथं केलं जातं. आता हे अधिकारी बदलून जातील, पण तिथं सोसावं लागणार आहे सामान्य लोकांना. एक गोष्ट मी इथं सांगतो की रोहित पवार एका व्यक्तीसारखा आहे, नाही तर दुसऱ्या व्यक्तीसारखा असं नाही. रोहित पवारची ओरिजिनल स्टाईल आहे. रोहित पवार चांगलंही बोलू शकतो, अभ्यासही बोलू शकतो आणि वाटेल तिथं आक्रमक सुद्धा होऊ शकतो. कारण का आमची सुद्धा सटकते, पण आमची जेव्हा सटकते ती का आमची स्वहितासाठी सटकत नाही, आमची सटकली तर गरिबासाठी सटकते आणि सामान्य लोकांसाठी सटकते. त्यामुळे याच्या पुढे जो अधिकारी चांगला, एक दिवस पूर्वी आमचे तहसीलदार कर्जतचे तिथं असणारे बीडीओ चांगलं काम करतात, भ्रष्टाचार अजिबात ते करत नाही, त्यांची प्रशंसा केली. पण जो अधिकारी कामच करत नाही आणि बोलून सुद्धा काम करत नसेल तर कुठं ना कुठं तरी एक योग्य अशी भाषा सुद्धा तिथं वापरणं हे आम्हाला योग्य वाटतं. फक्त आम्ही बोलत असताना आम्ही आई वडील कोणाचा काढत नाही, आम्ही कमरेच्या खाली तिथं जात नसतो.
काल बाप काढला तुम्ही.
बाप कसा काढला? पैसा बापाचा आहे का म्हणजे तुमच्या घराचा पैसा आहे का? आम्ही कोणाच्या बापावर नाही तर ह्याच्यावर आम्ही तसे वेगळ्या पद्धतीने शंका घेत नाही. त्यामुळे पैसा हा गरिबाचा आहे आणि तोच पैसा तुम्ही तुमच्या खिशामध्ये घालत असाल आणि पैसा जर वाया घालवत असाल तर हे आम्ही पटवून घेणार नाही. त्यामुळे हा आमचा स्वभाव आहे, आम्ही कोणाला कॉपी करत नाही. जी काय स्टाईल आहे, जशी युवाची एक स्टाईल असते तशी आमची स्टाईल आहे आणि ही स्टाईल अशीच कायम त्या ठिकाणी राहील.
सटकली होती का? म्हणजे सटकली होती का?
सटकते आमची कधी कधी.
दादा, गडकरी
नाही, या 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 सगळ्या गोष्टीवरती अजित पवारांकडून सध्या परिवार मिलन कार्यक्रम सुरू आहे, म्हणजे सगळीकडे ते भेटतायत, तर मग या परिवाराला का भेटत नाही? दादांकडेच निधी ना यांचा.
धोरण चंद्रकांत दादा पाटील हे बनवणार आहे, निधी अजित दादा पवार तिथं देणार आहेत, निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करणार आहेत. एकनाथ शिंदे साहेबांचा काय रोल आहे का बघावं लागेल. शिरसाट हे त्यांचे नेते आहेत, ते बार्टी त्यांच्याकडे येते. शिरसाटांना उगाच पैसे खाऊन देण्यापेक्षा खाऊन खाऊन त्यांची फार दाढ दुखायला लागली, ते पैसे न खाता त्यातला थोडासा पैसा 10% पैसा दिला तर बार्टीला 500 कोटी तिथं मिळू शकतं. त्यामुळे उगाच टाइमपास न करण्यापेक्षा, जाती जातीचं राजकारण करण्यापेक्षा हे जे काही समाजनिहाय या सगळ्या संस्था आहेत त्यांना हजार हजार कोटी प्रत्येकी तुम्ही देऊन या मुलांना जे कोणी अप्लाय करतील त्यांना स्कॉलरशिप द्यायला काय हरकत आहे. एका बाजूला शक्ती मार्ग करतात, त्यात 35,000 कोटीचा मलिदा तुम्ही खाणार आहात. इथं पुण्याचा जो रिंग रोड आहे 14,000 कोटीचा होता, आता त्याची किंमत 1.5 वर्षामध्ये 42,000 कोटीला गेलेली आहे. गाडीच्या किमती सुद्धा एवढ्या वाढत नाहीत, बिस्किटच्या किमती तिथं वाढत नाहीत, फ्लॅटच्या किमती तिथं वाढत नाही, पण कॉन्ट्रॅक्टच्या किमती मात्र 3-3 पट होत असते. तर याच्यात नक्कीच मलिदा ह्या लोकांना खायचा आहे, पण ह्या सामान्य लोकांना मात्र यांना वंचित ठेवायचं
नाही, पण कार्यक्रमाचं नाव परिवार मिलन आहे, तर तसं ते परिवार मिलन करतील का दादा?
पवारांच्या परिवाराचं मिलन होणार का?
हा,
थोडक्यात त्याला ते विचारायचं. दादा सगळ्या मतदारसंघात मिलन, परिवार मिलन करतात, पवारांच्या परिवाराचं काय?
कार्यकर्त्यांच्या घरी जात आहेत.
आहे. बघा, आमचा आक्रोश मोर्चा चालू, आम्ही लोकांचा आवाज बनून तिथं लढत आहोत, हा झाला आमचा विषय. पण आक्रोश हे नाव आम्ही का दिलं? आम्ही लोकात गरिबात गेल्यानंतर लोकांमध्ये आक्रोश आहे हे आम्हाला समजल्यानंतर आम्ही आक्रोश हे नाव तिथं दिलं आणि त्यांचा आक्रोश बाहेर, म्हणजे लोकांचा आक्रोश व्यक्त करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आमच्याकडे कुठेही एजन्सी नाही, आमच्याकडे तिथं 200 कोटी द्यायच्यासाठी नाही. ज्या ज्या लोकांनी 200 कोटी देऊन त्याचा मिलन मिलन काय नाव दिलं असेल तो त्यांचा विषय आहे.
दादा, पवारांच्या परिवाराचं मिलन होणार का?
आज आम्ही हिरवा कपडा घातलाय, उद्या निळा घालतो, उद्या पांढरा घालतो, आम्हाला कोणी सांगत नाही कुठला कपडा घालावा. आमचं फक्त एकच म्हणणं आहे, आमच्या शेतकऱ्याचा सदरा फाटलाय, तो तिथं शिवता येईल का, नवीन कपडे देता येईल का? इथं विद्यार्थी आंदोलन करून फार चुरगळलेत कपडे, त्यांना त्या ठिकाणी चांगले कपडे देता येईल का, म्हणजे गरीबाला इथं न्याय देता येईल का, ही आमची भूमिका आहे. आम्हाला कुठलाही कन्सल्टंट नाही, आमचे जे काय आहे आमचे कार्यकर्ते आणि आम्ही आहोत आणि आमची लोक आहेत.
मिलन अपेक्षित आहे का?
पण याच मनमिलनाच्या शब्दावरून परिवार मनोमिलन होणार का पवारांचं?
मिलन अपेक्षित आहे का?
2 वर्षात झालं नाही तर परत कसं होईल? त्यामुळे माझं असं एवढंच मत आहे की एक विषय की आपण सारखं सारखं त्या विषयाकडे गेल्यापेक्षा हे तीन महाशय जे आज सत्तेत आहेत, जे आज तिथं लोकांच्या हितासाठी, नाही राजकारण बघितलं एकामेकाचं तोंड बघत नाही, पण पैसा खाण्याच्या बाबतीत त्या सगळ्या तिन्ही पार्टी एक माझा नंबर पहिला का तुझा नंबर पहिला याच्यासाठी मात्र तिथं भांडत असतात. त्यांना म्हणायचं, मला म्हणायचं की कॉन्ट्रॅक्ट मिळवण्यासाठी भांडण्यापेक्षा, राजकारण करण्यासाठी भांडण्यापेक्षा लोकांसाठी तुम्ही जर भांडला तर तुमचं नाव लोक आदराने घेतील, जे आज दुर्दैवाने घेतलं जात नाही.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे म्हणतात की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पंतप्रधान पदाचे स्वप्न पडायला लागले, वाटतं तसं?
पहिले एकनाथ शिंदे.
हे बघ, कोणाला कुठलंही स्वप्न पडू शकतं. माझं मत आहे एखादा मुख्यमंत्री असेल त्याला पंतप्रधान बनायचं स्वप्न असेल, एखादा मंत्री असेल त्याला मुख्यमंत्री बनायचं स्वप्न असेल, एखादा साधा आमदार असेल त्याला मंत्री बनायचं स्वप्न असेल, हे त्यांच्या त्यांचं स्वप्न आहे. माझं एकच मत आहे, तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री बनता, तुम्ही जेव्हा मंत्री बनता, त्या विभागाला तुम्ही न्याय तर द्या.
देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत राज्याचे, पण राज्याला आजपर्यंत त्यांनी न्याय दिलाय का? कुडकुडीचं राजकारण, जातीपातीचं राजकारण, आणि कुठेही गुजरातचा नेता दिल्लीमध्ये जो बसतो तो म्हणतो की गुजरातला हा प्रोजेक्ट गेला पाहिजे जी सर, म्हणून MAHARASHTRA चा सगळा प्रोजेक्ट हा जर गुजरातला जात असेल तर मला असं वाटतं की त्यांनी त्याच्या पदाला न्याय दिला नाही. स्वप्न बघताना तुम्ही काही स्वप्न बघा, पण पदावर असताना त्या राज्याला, त्या पदाला, त्या मंत्रिपदाला न्याय द्या, त्या गरीबाला न्याय द्या, ते न देता स्वप्न मात्र सगळे मोठी मोठी बघायला लागलेत. आता ह्यातल्या काही लोकांना कदाचित हे अमेरिकेचं सुद्धा तिथं राष्ट्रपतीपद मिळावं यासाठी काही लोकांचे तिथं सुरू झालं असेल, नाहीतर काही लोकांचं आता नोबल प्राइज मिळावं यासाठी तिथं भांडण सुरू झालेलं आहे, नाहीतर चर्चा, नाहीतर मोर्चे बांधणी सुरू आहे. अहो, नोबल प्राइज मिळण्यापेक्षा आपल्या आसपासचे देश जे आपल्या विरोधात त्या ठिकाणी चालले आहेत त्याच्यावर थोडासा कंट्रोल ठेवला पाहिजे, कारण का आपलं देश आणि आपल्या आजची आसपासची देशांची जी काय परिस्थिती आहे ती बघता उद्या जाऊन आपल्याला अडचण येऊ शकते. या सर्व धोरणांकडे बघण्यापेक्षा लोक आपापल्या धुंदीमध्ये असं आपल्याला म्हणावं लागेल.
सदा सरवणकरांचं वक्तव्य आहे.
मनोज जरांगेंनी दसऱ्याचा अल्टिमेट दिलेला आहे सरकारकडून अजूनही मनोज जरांगेंनी, तर अजूनही सरकार जाणूनपूर्वक.
कोणी हे बघा, ते सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते त्यांच्या त्यांच्या लेवलला तिथं लढत असतात, लोकांचा त्यांना पाठिंबा तिथं आहे. आता दुसऱ्या बाजूला भुजबळ साहेबांचं काहीतरी प्रतिनिधित्व एका विशेष समाजाचं ते करत आहेत, तिथं जे धनंजय मुंडे आहेत ते वेगळ्या समाजाचं, त्यात पण काही कन्फ्युजन आहे कुठल्या एक्झॅक्टली समाजाचं ते करतायत. पडळकर हे वेगळ्या समाजाचं तिथं प्रतिनिधित्व करतायत. आणि या सगळ्या गोष्टी बघितल्या तर कुठं ना कुठं तरी या राज्यामध्ये हा जो विद्यार्थी आहे त्याच विद्यार्थ्याने मला सांगितलं होतं, मी विदर्भाचा आहे, माझ्या शेतात सोयाबीनचं पीक अतिवृष्टीमुळे खराब झालेलं आहे, याच्या आधीचं पीक भाव नाही मिळाला म्हणून त्यातून काही मिळालं नाही, उलट खिशातूनच पैसे गेले. आणि याचेच वडील आज म्हणत होते की तू परत ये, नाही तर मला माझ्या जीवाला बरं वाईट करण्याची परिस्थिती आहे, मला माझ्याकडे कुठलाही पैसा राहिलेला नाही. हाच तो विद्यार्थी जो विद्यार्थी मला सांगत होता, त्याच्या मनावर ध्यानावर खूप मोठं प्रेशर हे आलं होतं, कारण खर्च झालाय, आता बाकी पैसा त्याच्याकडे राहिलेला नाही. बापाला मदत करायची, वडिलाला मदत करायची का स्वतः शिकून काहीतरी मोठं व्हायचं, या संभ्रमात त्याच्यावर प्रेशर आलंय. पण आता तो आता हॉस्पिटलला तिथे गेलेला आहे, चक्कर आली होती, आता डॉक्टरांशी आम्ही बोललेलो आहे, पण त्याला ट्रीटमेंट तिथं दिली जाईल. मला सरकारला विनंती करायची आहे, हा मुलगा अडचणी त्याला आरोग्याच्या असताना जो 2 दिवस झाला आंदोलन करतोय, असे बरेच मुलं आणि मुली आहेत, हे वातावरण अजून गरम होऊ शकतो, अजून मुलं मुली या आंदोलनामध्ये येऊ शकतात. तुमच्या हातामध्ये क्रेडिट तुम्ही घ्या, पण लवकरात लवकर ही योजना जाहीर करा, या सर्व मुला मुलींचे प्रश्न हे तुम्ही सोडवा अशी विनंती इथं सरकारला करतो.
आता नितीन गडकरी यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासोबत किंवा बाकी आरक्षणावर वक्तव्य केलंय. ते म्हणाले, MAHARASHTRA त मराठा शक्तिशाली आणि उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये ब्राह्मणांना महत्व आहे. मी ब्राह्मण आहे आणि देवाचे आभार मानतो की मला आरक्षण नाही.
मला माहित नाही, कधी कधी ते फार इंटेलेक्च्युअल तिथं बोलतात. विषय एवढा आहे की हे जे मुलं आहेत, मुली आहेत, पुढची पिढी आहे, ते आरक्षण का मागतायत त्याचं मुख्य कारण असं आहे की आज शेतकरी अडचणीत आहे, शेतकरी अडचणीत असल्या मजूर अडचणीत आहे, ग्रामीण भागातले सर्व लोक अडचणीत आहेत, जे असंघटित क्षेत्रामध्ये काम करणारे गरीब जे शहरात राहतात ते आज अडचणीत आहेत. आर्थिक ताण मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांवर आल्यामुळे आणि घरामध्ये एक रुपया तिथं येत नसल्यामुळे आणि सरकारचं धोरण कुठेतरी चुकलं असल्यामुळे सगळ्या युवांना असं वाटतं, सर्व समाजाच्या, एक तर आम्हाला नवीन आरक्षण मिळावं, नाहीतर आरक्षण आहे ते टिकावं. त्यामुळे कुठं ना कुठं तरी आर्थिक परिस्थिती गरिबाची अडचणीची झाल्यामुळे तिथं मागणी मोठ्या प्रमाणात आरक्षणाची होती. त्यामुळे गडकरी साहेब मोठे नेते आहेत, पण त्यांनी वस्तुस्थिती काय हे थोडंसं कुठेतरी समजून घेतलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.
सदा सरवणकरांचं एक वक्तव्य सध्या चर्चेत आहे. विद्यमान आमदारांना 2 कोटी निधी मिळतो, मात्र मी आमदार नसताना मला 20 कोटी निधी मिळतो आणि यामुळे सध्या खरं तर.
एक तर लोकांनी त्यांना नाकारलंय, नाकारलं असताना सुद्धा म्हणजे ते पडलेत इलेक्शनमध्ये आणि तिथं त्यांना 20 कोटी निधी दिला जातो, कारण का ते कुठल्या तरी एका सत्तेतल्या पक्षातले आहेत. आणि तिथं आलेला एक व्यक्ती ज्याला लोकांनी स्वीकारलेला आहे त्याला तुम्ही 2 कोटी देता, मग कुठेतरी तुम्ही एक संदेश देण्याचा प्रयत्न करता की लोकशाही आमच्यासाठी महत्वाची नाही, आमचे पाया जो पडतो, आम्ही म्हणेल ते काम जो करतो, आमचे आदेश जो पाळतो, आमच्या समोर जो झुकतो त्याला आम्ही निधी देणार, पण जो सामान्य लोकांच्या बाजूने लढतो आणि लोक ज्याच्या बाजूने राहतात त्याला 1 रुपया देणार नाही. जशी परिस्थिती मुंबईमध्ये असणाऱ्या त्या मतदारसंघाची आहे तसंच काहीतरी परिस्थिती माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा आहे. मी तर हजारो कोटीची कामं महाविकास आघाडीमध्ये आणली, पण दुर्दैव असं की माझ्या विरोधात पडले आणि मी सरकारच्या विरोधात बोलतो म्हणून राम शिंदे सरांना तिथं MLC पद दिलं. दुसऱ्यांदा ते पडले, ते रडले, त्यांना तिथं सभापती बनवलं. आणि मग त्यांचं जे काय ऐकलं जातं, एक तर विकास निधी काहीच आणत नाहीत, पण आलेला निधी तिथं थांबवतात. तर प्रत्येक मतदारसंघामध्ये परिस्थिती वेगळी आहे. आता बुलढाण्याचे एक महाशय आहेत ज्याला आपण कॅन्टीन केसरी म्हणतो, जेवण नीट नाही मिळालं म्हणून तिथे असणाऱ्या एका कर्मचाऱ्यांना बॉक्सिंग करून त्यांनी त्या ठिकाणी मारलं. आता ते काय म्हणतात महाशय, ते म्हणतात आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आलेलं आहे, 3 कोटी रुपये खर्च करावा लागणार आहे पर जिल्हा परिषद, म्हणजे त्यांच्याकडे 10 जिल्हा परिषद असतील तर त्यांना 30 कोटी रुपये हे तिथं असणाऱ्या जिल्हा परिषदसाठी तिथं असणाऱ्या त्यांच्या पद जो उमेदवार आहे त्याला तिथं म्हणजे 25 लाख इलेक्शन कमिशननी सांगितलं की जास्तीत जास्त खर्चाची मर्यादा, आणि हे महाशय म्हणतात आम्ही 3-3 कोटी रुपये तिथं खर्च करणार आहोत. आणि त्याच्याच बरोबर ते असंही बोलतात बोकडं सुद्धा कापावं लागतील. म्हणजे हा अहंकार काय, हा पैशाचा माज आहे. हा पैसा आला कुठून? भ्रष्टाचाराच्या आला. बदलीतून पैसा आमदारांनी कमवतात.
कामातून पैसा आमदारांनी कमवला आणि मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरचे पाय धरून या नेत्यांनी पैसा तिथं कमवला, जमिनी विकून. आणि UD विभाग घ्या नाही तर इतरही घ्या, MSCB घ्या, MIDC घ्या, त्याच्याच बरोबर आपण तिथं असणारे MSRDC घ्या, MSIDC घ्या, या सर्व विभागामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललाय, पैशाचा वापर अमेमाप केला जातो. म्हणून हे सर्व नेते आणि आमदार म्हणतात आम्हाला लोकशाहीचं काही घेणं देणं नाही, आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांचं घेणं देणं नाही, शेतकऱ्याचं घेणं देणं नाही, एखाद्या महिलेवर रेप झाला काय, तिथं मर्डर झाला काय, आम्हाला फरक पडत नाही, कारण का आमच्याकडे क्या है, हमारे पास पैसा है अशी भूमिका आणि हमारे पास गुंडा है अशी भूमिका ह्या सर्व नेत्यांची आहे.
लक्ष्मण हाकेंची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते.
जरांगेंचा विषय राहिलेला आहे. अल्टिमेट दिला होता जरांगेंनी दसऱ्याचा. सरकार अजूनही गांभीर्याने बघत नाही का त्यांच्या? तो राहिलेला मुद्दा असतो.
हे बघा, जरांगे भाऊ हे मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्याच्याच बरोबर त्यांच्या विविध मागण्या त्यासाठी ते लढतायत, त्यांना लोकांचा, युवांचा प्रतिसाद तिथं मिळतोय. दुसऱ्या बाजूला सत्तेत असणारेच जे नेते भुजबळ साहेब एका समाजाचं प्रतिनिधित्व तिथं करत आहेत, दुसऱ्या बाजूला वंजारी समाज आणि बंजारा समाज हे दोन्ही एक नसले तरी धनंजय मुंडे हे त्याचं प्रतिनिधित्व करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्याच बरोबर दुसऱ्या बाजूला पडळकर आणि हाकेभाऊ हे धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करत आहेत. सुरुवातीला वाद हिंदू मुस्लिमचा होता, नंतर वाद सुरू झाला OBC Maratha, नंतर मुंबईच्या इलेक्शनसाठी वाद सुरू झाला मराठी अमराठी. आता जे स्थानिक स्वराज्याचे सरकार इलेक्शन आहेत त्यासाठी वाद काय सुरू केला, धनगर विरुद्ध आदिवासी, त्याच्याच बरोबर बंजारा वंजारी समाज वर्सेस तिथं आदिवासी. मग कुठंतरी हे सर्व नेते म्हणजे एखाद सामाजिक कार्यकर्ते सोडले, हे सर्व नेते आहेत सत्तेत, कुणी मंत्री आहे कुणी आमदार आहे, पण आहे सत्तेतले. राज्यात त्यांचं सरकार, केंद्रात त्यांचं सरकार, प्रतिनिधित्व मात्र या सामाजिक जे काय विषयाचं ते तिथं करतात आणि फक्त वाद निर्माण करत आहेत. त्यामुळे कदाचित जे आज सत्तेत आहेत त्या सर्व नेत्यांचं म्हणणं असेल, आदेश असतील की तुम्ही फक्त समाजाचं, विविध समाजाचं तिथं प्रतिनिधित्व करा, वाद जेवढा वाढेल तेवढा आपल्याला स्थानिक स्वराज्यामध्ये फायदा हा होऊ शकतो. त्यामुळे विषय सोडवण्यापेक्षा फक्त तिथं वाद घालत बसले. जर खऱ्या अर्थाने तुम्हाला या लोकांचे, सामान्य लोकांचे विषय सोडवायचे असतील तर पदाला रामराम ठोका, तुम्ही मंत्रिपदाला रामराम ठोका, तिथं असणाऱ्या आमदारकीला तुम्ही तिथं द्या, लोकांपर्यंत भक्कमपणे लोकांचा अजून विश्वास तुमच्या वाढेल आणि सरकारला सुद्धा संदेश मिळेल की बाबांनो हे परिस्थिती हाताबाहेर चाललेली आहे, पण हे कुणी करणार नाही, पद ठेवणार स्वतःकडेच आणि लढा मात्र त्या ठिकाणी ते लढत राहणार, वाद मात्र वाढवत जाणार आणि त्याचा फायदा हा भाजप आणि भाजपच्या मित्रपक्षाला या इलेक्शनमध्ये होईल अशी भीती मात्र त्या ठिकाणी सगळ्यांना वाटते.
दादा, तुमची युवा स्टाईल जी आहे ती पुण्यातल्या काही यंत्रणावरती आजमायची कारण वाटते का तुम्हाला?
लक्ष्मण हाकेंची एक ऑडिओ
कारण पूर्व गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला तिकडे खूप वर्दळीची वेळ होती, एक मर्डर झाला. तर मागच्याच आठवड्यात जे पोलीस स्टेशन होतं 100 मीटर पण अंतर नव्हतं, तिकडे गोळीबार झाला आणि 15 मिनिटात गोळीबार आणि प्लस कोयत्यानी वार झाला. तर
जो गोळीबार झाला तो अशा गँगच्या मेंबरनी केलाय. त्याचा जो प्रमुख आहे त्याला इथं आत्ता असणारे जे CP आहेत त्यांनी त्यांचा परेड केला होता. परेडला हे महाशय कसे गेले, तो यांनी 10 काळ्या गाडीचा ताफा काढला, त्याची रील बनवली, म्हणजे CP कडे चाललेत परेड करायला, सलाम ठोकायला, पण कसे केली रील, तर 10 गाड्या घेऊन, म्हणजे मी पोलिसापेक्षा मोठा आहे हे दाखवण्याचा प्रयत्न. हा अहंकार आला कसा? इलेक्शनच्या काळामध्ये लोकसभा आणि विधानसभा गुंडांचा वापर सत्तेतल्या लोकांनी केले, त्याचे अनेक पुरावे आम्ही दिलेले आहेत. हे महाशय जे आहेत ते माझ्या मतदारसंघातले आहेत, ते राम शिंदे सरांच्या जवळचे आहेत. अधिवेशनामध्ये गरीबाला येता येत नाही, मंत्रालयामध्ये गरीबाला जाता येत नाही, पण या गुंडाला मात्र अधिवेशनामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली जाते, उपमुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली जाते. निवांत हे महाशय जे गुंड आहेत त्याच्यावर तडीपारचा कुठेतरी डबल मर्डरचा विषय आहे, हे सगळे, आणि त्यांच्याच लोकांनी जेव्हा गोळीबार केला, 3 लोक आत असले तरी सुद्धा तुम्ही प्रमुख व्यक्तीला सुद्धा तिथं कारवाई केली पाहिजे, तसं कुठेही केलं जात नाही. त्यामुळे हे जे काय पोलीस प्रशासन आहे हे सरकारी दबावाच्या अंडर आहे आणि त्याच्यामुळेच या गुंडांना कुठेतरी वरदास्त दिला जातोय. याच्या आधी सांगितलं होतं नवीन पुण्याचे नवीन शिल्पकार, 100 बोर्ड लागले, नेते खुश झाले, कार्यकर्ते उड्या मारायला लागले आणि त्याच दिवशीपासून आतापर्यंत रोज तिथं आपण कोयत्याची गँग ही ऑपरेट करताना तिथं बघतो, रोज मर्डर होते. आणि फक्त याच शहरामध्ये नाही, नाशिकमध्ये हीच, नागपूरमध्ये म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघामध्ये हीच परिस्थिती आहे. त्यामुळे कुठेही यांचं वर्चस्व राहिलं नाही. माझ्या बाबतीत तुम्ही बोलायचं झालं की नक्कीच प्रत्येक विषयामध्ये मी लक्ष घालेल. पुण्यामध्ये सुद्धा इतर काही महत्वाचे विषय, त्यामुळे आम्ही सर्वजण पार्टी म्हणून पवार साहेब, सुप्रियाताई आणि सर्व नेते आम्ही सर्व लक्ष घालू. नाशिकमध्ये पण आम्हाला काय भ्रष्टाचाराचे ते सुद्धा मोठे मोठे 2000 कोटीचा भ्रष्टाचाराचा मुद्दा आहे, म्हणजे आम्ही सगळे विषय घेण्याचा प्रयत्न करतोय, पण सरकार मात्र सत्तेच्या जोरावर ह्या सगळ्या गोष्टीला बाजूला सारण्याचा प्रयत्न तिथं करतंय. जे जे काय माध्यम आमच्या हातात असेल, पण मराठी पत्रकारितेचे मी मुद्दामून आभार व्यक्त करतो. तुम्ही आहात म्हणून आज MAHARASHTRA मध्ये विरोधी पक्षाचा थोडा तरी आवाज राहिलाय, नाही तर बाकी राज्यांमध्ये आणि देशामध्ये तो आवाज पूर्णपणे संपलेला आहे. त्यामुळे या मुलांची अपेक्षा तुमच्याकडनं आहे. हा संदेश तुम्ही झोपलेल्या सोंग घेणाऱ्या सरकारपर्यंत पोहोचवाल अशी अपेक्षा.
दादा, टोळी युद्ध आपण आधी बघितले पुण्यातलं, मात्र आता हे टोळी जे आहे सामान्यांवर उठलेलं बघायला मिळतंय. परवा त्या माणसाची काही चूक नसताना जो सर्वसामान्य पुणेकर असताना त्याच्यावर हल्ला करण्यात आला.
कसं असतं, गुंडाला जेव्हा माहिती असतं सत्तेतले काही लोक आपल्या बरोबर आहेत, या राज्यातले जे सभापती आहेत अपर हाऊसचे राम शिंदे सर यांच्या जवळ जर आपला बॉस असेल तर त्याचे जे चिलीपिली आहेत चमचे लोक, त्यांना असं वाटतं की अरे आपलंच राज्य आहे, कोण आपल्याला काय करू शकतं.
त्या 3 लोकांना हात धरलं असलं तरी बॉसला अजूनपर्यंत हात लावलेला दिसत नाही. त्या बाबतीत ते काय करतात हे बघा. त्यामुळे राजकारणामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये गुंडांचा वापर जेव्हा मोठ्या प्रमाणात केला जातो, लोकसभेत बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपण बघितलं, त्याच्याच बरोबर विधानसभेमध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपण ते बघितलं. त्यामुळे गुंडांचा कुठेतरी आत्मविश्वास वाढलेला आहे. सरकारच आपलं आहे, त्यामुळे आम्ही काही गोंधळ घातला, धुडगूस घातला तरी आम्हाला कुणी हात लावू शकत नाही अशी भावना गुंडांची मात्र तिथं झाले. लेकिन गरिबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर साधा एक सिग्नल तोडला तरी त्याची गाडी ताब्यात घेतली जाते, कारवाई केली जाते.
लक्ष्मण हाकेंची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होते, त्यामध्ये ते पैशांची ऑफर देताना त्यांचा ऑडिओ आहे तो व्हायरल होतो.
ते पूर्वी ओबीसी समाजाचं प्रतिनिधित्व करत होते. ते करत असताना त्यांनी माळी समाजाबद्दल काहीतरी फार खालच्या लेवलला जाऊन बोललं असं आम्हाला व्हिडिओच्या मदतीने तिथं कळलं. नाही तर एखादा इतर समाजाला कमी दाखवण्याचा प्रयत्न तिथं केला. आता पैसे देवाणघेवाणचा जो मुद्दा जर तिथं आला असेल तर कुठं ना कुठे सरकारने ह्याच्यात लक्ष घातलं पाहिजे. आमचं हेच मत आहे की सामान्य लोक जे काही आंदोलन करतात, म्हणजे बीडमध्ये आंदोलन झालं, इतर ठिकाणी आंदोलन होणार, पुढे काही होणार आहे, सामान्य लोकांची चूक नाही, पण जे नेते असतात जे असे काहीतरी स्वतः पुढाकार घेतो असं दाखवतात, समाजाला मागण्या महत्वाच्या असल्या तरी जो कोणी पुढाकार घेतोय त्याच्यावर काही प्रमाणात विश्वास बसतो आणि विश्वास बसलं सरकार बरोबर देणं घेणं तिथं केलं जातं. ही जी काय प्रथा आहे ना, त्यात गरिबाचं नुकसान आहे. आज शेतकरी अडचणीत आहे पण शेतकऱ्याबद्दल कुणी बोलत नाही, विद्यार्थी अडचणीत आहे, महिला सुरक्षिततेचा विषय आहे, नोकऱ्या तर कोणाला मिळत नाहीत, आहेत त्या नोकऱ्या जायला लागल्यात, तरी मात्र चर्चा मात्र फक्त राजकारणाचीच होती, हे दुर्दैव आहे.
मुंबईनंतर आता मनोज जरांगे दिल्लीच्या दिशेने जाणार आहे आणि तिकडे एक दिवसाचा मेळावा घेणार असल्याची माहिती आहे.
मला असं वाटतं मराठा आरक्षणाचा प्रश्न 50% पुढे जाऊन आरक्षण घेऊन आणि ते सुद्धा कोर्टात टिकवायचं असेल तर त्याला एकच मार्ग असेल आणि सर्व समाज हे मराठा समाजाच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतील. ओबीसी समाज राहील, एसटी समाज, सर्व समाज राहतील. कारण जर आपल्याला मराठा समाजाला टिकणारं आरक्षण द्यायचं असेल तर आपल्याकडे एकच मार्ग आहे, तो म्हणजे दिल्लीला जावं लागणार. पार्लमेंटमध्ये आपल्याला एक अध्यादेश काढावा लागणार, तिथे घटनात्मक दुरुस्ती करावी लागेल. 50% पुढे आपल्याला आरक्षण हे घेऊन जाता येईल, गेलं तरच हे आरक्षण टिकू शकतं. अनेक लोक म्हणतात तुम्ही ह्याच्या आधी सत्तेत होता, तुम्ही का नाही केलं? त्याचं कारण आमचे ठराविकच खासदार सत्तेत होते, आमचं पूर्णपणे एक हाती सत्ता या देशात कुठेही नव्हती. आज भाजपची एक हाती सत्ता राज्यात सुद्धा आहे, केंद्रात सुद्धा आहे आणि इथं असणारे राज्यातले नेते हे राज्याचा कमी आणि दिल्लीमध्ये बसणाऱ्या त्यांच्या नेत्यांचा जास्त विचार करतात. त्यामुळे जर जरांगे भाऊ दिल्लीकडे जात असतील तर माझं असं मत आहे सर्व पक्षाचे नेते, सर्व समाजाचे यांनी सुद्धा पाठिंबा देत दिल्लीला आपण जर गेलो तरच मोदी साहेबांच्या माध्यमातून पार्लमेंटमध्ये घटना दुरुस्ती करून आपल्याला मराठा समाजाचा कायमस्वरूपी आरक्षणाचा विषय हा सोडवता येईल. त्याच्याच बरोबर इतर समाजाच्या ज्या कुठल्या मागण्या ते एकसाथ मंजूर करून विषय कायमस्वरूपी आपल्याला सोडवता येईल आणि मग मूलभूत आणि मुद्द्याच्या विषयांवर आपल्या सर्वांना चर्चा करता येईल.